गेल्या तीन तासापासून आम्ही सगळे दिव्यांग पावसात आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात तीन ते चार डाव मिटिंगा घेतल्या, निर्देश दिले, पण त्या निर्देशाचं पालन होत नाही आहे. दोनशे तीनशे दिव्यांग आमदार निवासच्या वरती पण आहे आणि सारखा धोधो पाऊस चालू आहे. आम्ही वाट पाहतो सरकारची का या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा, ज्यांना पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्यांना पंधराशे रुपये महिना कधी परवडणारा नाही, परवडत पण नाही. तर लाडक्या बहिणीला आपण पंधराशे देत आहे, त्याचं स्वागतच आहे, परंतु जे अडचणीतले लोक आहेत, ज्यांना रोज जगणं कठीण जातं, अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे. जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभरही बसायची आमची तयारी आहे. आणि उद्या पूर्ण
ओ, आवाज नाही येत. आवाज आवाज
आता पोलिसांनी का आपलं आंदोलन पोलिसांसाठी आहे का? पोलिसांचा विषय इथं महत्वाचा नाही आहे. हा काय तो थांबतो तो. मला वाटते आपण आता इथे अजून जेथपर्यंत निर्णय लागत नाही तेपर्यंत थांबायचं आहे. आणि मी तोपर्यंत वरती जाऊन येतो. इथं फक्त शांततेत थांबा. जे उभे आहेत त्यांनी पण खाली बसा. बसता येत असेल तर, बसता येत नसेल तर नका बसू, पण जेवढे बस उभे आहेत तेवढे जेवढे जेवढे आंदोलन.
या ठिकाणावर जोपर्यंत बच्चूभाऊंचा आदेश येत नाही तोपर्यंत हा या जागेवर जायचं नाही. या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आपण रात्रभर रात्रभर प्रवासातून आलोय. या ठिकाणी सरकारने आपली दखल घेतली.